आपण पाहत आहात Brilliant Times Solapur. Republican Party of India Gavai गटाच्या वतीने अमित शहा यांच्या निषेधार्थ निदर्शने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने अमित शहा यांनी बेताल वक्तव्य केल्याबद्दल त्यांच्या निषेधार्थ निदर्शने करण्यात आली. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अमित शहा यांच्या निषेधार्थ निदर्शने करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जखप्पा कांबळे, संघटक बापू लालसरे, शहर अध्यक्ष संगराज बिराजदार, जिल्हा अध्यक्ष धर्मा माने, जिल्हा युवक अध्यक्ष नागेश गेजगे, अल्पसंख्याक अध्यक्ष सिकंदर शेख, संदीप ससाने, जिल्हा उपाध्यक्ष नबी तांबोळी, वाहतूक संघटना अध्यक्ष इरफान शेख, रिक्षा संघटना शहर अध्यक्ष इम्रान शेख, इतर कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सोलापूर जिल्हा अध्यक्ष. मी आज इथे गवई गटाच्या वतीने मी जे राज्यसभेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे ते निंदनीय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळेच ते सगळे देशाचे इतके मोठे जे हे मंत्री झालेत, गृहमंत्री, ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचीच देण आहे. त्या संविधान निर्मात्याबद्दल असं बोलणं हे चुकीचं आहे आणि निंदनीय आहे. मी त्यांचा निषेध करतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासाठी, या देशासाठी व दीन दुबळ्यासाठी, जगातल्या सर्वांसाठी बाबासाहेबांनी समानतेची आणि न्यायाची समता, बंधुभाव हे सगळं निर्माण करून जे संविधान देशाला दिले आणि हे संविधान पूर्ण जगामध्ये वंद्य आहे. या संविधानाची कदर करणारे, संविधानदात्याबद्दल असं आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांचा मी निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपत.
महाराष्ट्र अध्यक्ष गवई गट अमित शहा बाबासाहेबांना काय बी बोलणं हे अतिशय चुकी आहे. अमित शहा, तुम्हाला सांगून ठेवतो, बाबासाहेबांनी जर राज्यमंत्री जर कायद्यामध्ये तरतूद केलं नसतं तर तू मंत्री पण झाला असता नसता आणि हे तोंडसुद्धा तू उघडलं नसता. आणि आज हा आपल्या देशात बाबासाहेबांच्या संविधानावर देश चालतंय आणि तुम्ही तुमच्या तोंडाला चौकट लावून व्यवस्थित बोलावं. आणि हे शब्द जर सोलापूरमध्ये बोललं असतं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुम्हाला गवई गटाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने मी दाखवून दिलो असतो. जय भीम, जय महाराष्ट्र.